एकोणीसशे पंच्याहत्तरच्या जून महिन्यात जेव्हा भारतात आणीबाणीचा काळ सुरू झाला, तेव्हा दिल्लीच्या जुन्या गल्लींमध्ये एक नाव गुंजत होतं, rukhsana sultana. शिफॉनच्या साड्यांमध्ये सजलेली, चेहरा अर्धा झाकणाऱ्या गॉगल्स मागे लपलेली आणि मोठ्या दागिन्यांनी नटलेली ही स्त्री केवळ एक व्यक्ती नव्हती, तर ती एक चळवळ होती, एक वादळ होती. संजय गांधींच्या पाच सूत्री कार्यक्रमात नसबंदी मोहिमेचा चेहरा बनलेली रुखसाना, अमृता सिंग यांच्या आई आणि सारा अली खान यांच्या आजी यांचे जीवन एका सिनेमासारखेच आहे. दिल्लीत जन्मलेल्या रुखसाना यांचे वडील पॅडी बिम्बेट भारतीय वायुसेनेत अधिकारी आणि परराष्ट्र सेवेतील दिग्गज, तर आई जरीना प्रसिद्ध अभिनेत्री बेगम पारा यांची बहीण. रुखसाना यांचे बालपण दिल्लीच्या मॉडर्न स्कूलमध्ये गेले. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी शिविंदर सिंग विर्क यांच्याशी लग्न केलं. या लग्नातून अमृता सिंग यांचा जन्म झाला, जी पुढे हिंदी सिनेसृष्टीत चमकली. पण रुखसाना यांचे लग्न फक्त दोन वर्षे टिकले. घटस्फोटानंतर त्यांनी आईचा मुस्लिम वारसा स्वीकारला आणि rukhsana sultana हे नाव धारण केलं. त्यांचे ग्लॅमरस व्यक्तिमत्व दिल्लीच्या सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय बनले. कालांतराने rukhsana sultana यांनी दिल्लीच्या कॅनॉट प्लेस येथे दारे सहवार नावाचे दागिन्यांचे दुकान उघडले. हे दुकान श्रीमंत आणि प्रसिद्ध लोकांचे आकर्षण बनले. गोव्यातही त्यांनी असेच एक दुकान उघडले, जिथे त्यांचे ग्लॅमरस व्यक्तिमत्व आणि व्यावसायिक कौशल्य दिसून येत होते. पत्रकार रशीद किदवई यांच्या चोवीस अखबार रोड या पुस्तकात एका प्रसंगाचा उल्लेख आहे, जिथे रुखसाना यांना त्यांच्या दुकानात पंतप्रधानांचा मुलगा संजय गांधी भेटल्याचा आनंद झाला. त्यांनी संजय यांना सांगितले, मी तुमच्या नेतृत्वाने प्रभावित झाले आणि मला तुमच्या कार्यात वाहून घ्यायचे आहे. या भेटीने त्यांच्या राजकीय प्रवासाला एक नवं वळण मिळालं. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जेव्हा इंदिरा गांधी यांनी देशावर आणीबाणी लागू केली, तेव्हा संजय गांधींच्या पाच सूत्री कार्यक्रमाने देशाला हादरवले. त्यामध्ये साक्षरता, स्वच्छता, वनीकरण, हुंडाविरोध आणि कुटुंब नियोजन यांचा समावेश होता. यापैकी नसबंदी मोहीम सर्वात वादग्रस्त ठरली. संजय गांधी यांनी rukhsana sultana यांना जुन्या दिल्लीत मुस्लिम भागात ही मोहीम राबवण्याची जबाबदारी दिली. त्या बेगम साहिबा बनल्या, ज्यांच्यासोबत पोलीस संरक्षण आणि सहकारी अधिकारी असायचे. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या नावाने घोषणा देत आणि त्यांच्या दौऱ्यांवर पुष्पवर्षाव होत असे. काँग्रेस शासित राज्याचे मुख्यमंत्री आणि नेते त्यांना भेटण्यासाठी रांगेत उभे राहायचे, असे मीडिया रिपोर्ट सांगतात. रुखसाना यांनी या मोहिमेला जिवंतपणे राबवले. त्यांच्या नेतृत्वाखाली तेरा हजार पुरुषांची नसबंदी झाली. दोन मुस्लिम इमामांना नसबंदीसाठी राजी करणे ही त्यांची सर्वात मोठी कामगिरी मानली गेली, ज्यासाठी संजय गांधींनी स्वतः मीडियाच्या उपस्थितीत त्यांना प्रशस्तीपत्र दिले. या कार्यक्रमाला अमिताभ बच्चन आणि जया बच्चन देखील उपस्थित होते. पण ही मोहीम लवकरच वादाच्या भोवऱ्यात सापडली.
सक्तीच्या नसबंदीमुळे मानवी हक्कांचे उल्लंघन झाले. गरीब, मुस्लिम आणि दलित समुदायांना याचा सर्वाधिक फटका बसला. काही ऑपरेशन फसल्याने मृत्यू झाले आणि नसबंदीमुळे पुरुषांची शक्ती कमी होते अशी अफवा देखील पसरली. उत्तर प्रदेश आणि हरियाणातील खेड्यांमध्ये पुरुष घरातून पळून जाऊ लागले. लेखक डॉम मॉरिस यांच्या मिसेस गांधी या पुस्तकात म्हटले आहे की रुखसाना जुन्या दिल्लीत फिरताना मुस्लिम महिलांना बुरखा काढून स्वतःला मुक्त करण्यास सांगायच्या आणि स्वतः बुरखे उडवायच्या. यामुळे रूढीवादी मुस्लिम समुदायात नाराजी वाढली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी संपली आणि काँग्रेसचा पराभव झाला. रुखसाना यांच्यावर भ्रष्टाचार आणि फसवणुकीचे आरोप झाले, पण त्यांनी संजय गांधींचा मीडियासमोर बचाव केला. एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेस पुन्हा सत्तेत आली, पण संजय गांधींच्या विमान अपघातातील मृत्यूने रुखसाना यांचे राजकीय वलय संपले. इंदिरा गांधींनी वादग्रस्त चेहऱ्यांना बाजूला केले आणि रुखसाना यांना मीडियानेही दुर्लक्ष केले. रुखसाना यांनी आपल्या मुलीला अमृता सिंगला मोठ्या पडद्यावर आणण्यासाठी आपल्या राजकीय प्रभावाचा वापर केला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांनी अमृताला बी आर चोप्रा यांच्या प्रतिष्ठित चित्रपट निकाहमध्ये पदार्पणाची संधी मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण चोप्रा यांनी गायिका अभिनेत्री सलमा आगा यांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन त्यांना निवडले आणि रुखसाना यांचे प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाहीत. तरीही अमृताने हार न मानता एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बेताब या रोमॅन्टिक यशस्वी चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. अमृतानेही एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अभिनेता सैफ अली खानशी लग्न केलं, तो तिच्यापेक्षा बारा वर्षांनी लहान होता. या लग्नातून त्यांना सारा आणि इब्राहिम ही दोन मुले आहेत. मात्र दोन हजार चारमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. सारा अली खानने दोन हजार अठरामध्ये केदारनाथ चित्रपटातून पदार्पण केलं. पुढे रुखसाना त्या दिल्लीच्या कॅनॉट प्लेस येथे दारे सहवार दागिन्याचे दुकान चालवत होत्या. काही काळानंतर गोव्यातील एका आश्रमात त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचे नाव इतिहासाच्या पानांवर एक वादग्रस्त पण अविस्मरणीय व्यक्तिमत्व म्हणून राहिले. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.